शुभ दुपार. तर चला, सकाळी तर तुम्हाला दाखवले परोठे आलूचे, आता तुम्हाला दाखवणार आहे ब्रेड पकोडा. ब्रेड पकोडा हा ब्रेड पकोडा. आता तिकडं मला वाटतं काय माहिती याला काय म्हणतात, पेटीस म्हणत असतील मला वाटतंय, तुम्ही बघा काय म्हणतात. पण हे बघा आता तेल ठेवलेलं आहे आणि तेल मस्त गरम झालेलं आहे. आणि हे बघा त्यासाठी घेतलेलं आहे मी आलू. आलू म्हणजे बटाटा, हळदी, लाल तिखट आणि नमक हे टाकून असं मिक्स करून घेतलेलं आहे. बटाटा उकडून हा. आणि हे असं बेसन घेतलेलं आहे. ह्या बेसनमध्ये हळदी, अजवाईन आणि नमक टाकून मस्त पेस्ट हे केलेलं आहे. आणि त्यासाठी घेतल्यात ब्रेड. तर आता हे ब्रेड असे कट केलेत बरं का मी हे, पण मी असे कट जर केले जरी असले ना तरी मी हे साबत बनवणार आहे, कारण का हे बारीक आहेत ब्रेड, ब्रेड लय बारीक आहेत, आपले सँडविचचे ब्रेड नाही आहेत हे, साधे ब्रेड आहेत, त्याच्यामुळे मी हे साबत बनवणार आहे असं. आणि हे तुम्हाला दाखवते सँड ते काय म्हणतात ते ब्रेड पकोडा. हां, तर आता हे ब्रेड पकोड्याला असं घ्यायचं. हे पहिलं हे घेतल्यावर त्याच्यावर ह्या काही लावते आता मी. का असं लावून घेतलं आहे बरं का मी. तर ह्या का असं लावून घ्यायचं, दिसतंय का? दिसत नाही तुम्हाला, काय माहीत का दिसेना ह्या का. आणि त्याच्यावरती आहे ना ह्या का हे जे आहे ना ब्रेड, हे दुसरा ब्रेडचा तुकडा असा ह्या का असा ठेवायचा बरं का. बघा आता मी दुसऱ्याच्या हातात फोन दिला ना मला नाही जमत, आता मी रि ऋषीच्या हातात फोन दिलेला आहे, कारण ते ऋषी पकडतोय तर खरं, पण मला नाही समजाना ऋषी कसा पकडतोय. हे का असं आलू असं भरून घ्यायचा, असे आलू भरून घेतलं ना, हे हे मसाला जे आहे ना आपण आलूचा ते भरून घेतला आहे. हां, तर ते भरून आता मी आहे ना असं हे भरलं आहे. आता तुम्हाला एक सॅम्पल दाखवणार आहे, ले छोड. आणि हे आहे ना आता असं भरायचं, असं भरलं का, आणि हे असं ह्या का असं घ्यायचं बेसनामधने करून आणि ह्या का असं सोडायचं. तर हे असं सोडलं बघा. ओदी रे कुकर हात धुवायला पाणी, ह्या का असं सोडलंय बघा. तुम्हाला दाखवलंय बरं का पूर्ण सँडविच पेटीस कसं बनतं. तर त्याच्यात आलू भरून आणि असं तळायचं. दही आली आहे ना, वो बूंदी भी ले आइए, बूंदी का पको वो बना लूँगी, बूंदी का रायता बना लूँगी, कारण स्वयंपाक सगळं झालं हो का असं ह्याला म्हणतात. आणि ती वो इसकी चटणी है खाण की लिमली आळी. हां, तर आता हे जे आहे ना हे तर झाला ब्रेड पकोडा. रिशू एक प वो ले लिए कागज सदर कर और प्लेट में दे दिए मैंने, वो इसमें काटूंगी.
तर हे बघा, असा ब्रेड पकोडा असा बनवायचा. तर कसा बनवला आहे सांगा. काही नाही करायचं ह्याला, फक्त आहे ना छानपैकी हे सगळा मसाला भरायचा. हे काय किंवा असा मसाला भरायचा, भरलाय तुम्हाला दाखवलं बघा मी ह्याच्यात. आणि ह्याच्यात काढायचा बेसनामधनं, आणि बेसनामधनं सरळ मग हे काय असं येतं इथं. कसा वाटला? हां दर्द्याड आहे. तर कसा वाटला तर मला सांगा. मला दाखवायचा होता लय दिवसापासून तुम्हाला ब्रेड पकोडा कसा बनवतात. आणि इकडं तिकडं आपल्या इकडं ब्रेड पकोड्याच्या ऐवजी त्याला हे सुद्धा म्हणतात वाटतं, व चटणी बी काढी आहे एक दोन पण पॅकेट. तर चांगला मस्त तास झालेला आहे असा खरपूस. आणि ते चल रे ना.
हाँ.
ते कसा झाला सांगा बरं का. स्किप नाही केलेला व्हिडिओ, व्हिडिओ अजिबात स्किप केलेला नाही आहे. आता हे तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून. ह्या बघा, ह्यो झालेला आहे ब्रेड पकोडा. आता ऋषी ह्याला खाऊन दाखवतोय. ऋषू बस खाली. ह्या का असं काढून घेतलेला आहे मी.
रूम तक
रोहन तो सोन लग रहा ना.
मम्मी बोला.
ह्यो आहे ब्रेड पकोडा.
सॉस और लेना.
ह्या का. आणि वो सॉस दिए रे, देख पन्नी काढ कर उसमें देख, ते काढून देणार ऋषी. हे बघा, ह्याच्या संग असं लावून खायचं सॉस आणि ब्रेड पकोडा. कसं वाटतंय? वाटतंय ना छान? तर चला, हे बघा मस्त ब्रेड पकोडे असे तयार केलेत. हा, तर हे ब्रेड पकोडे आहे ना, तुम्हाला दाखवू का एक हे करून दाखवते. हे बघा, उघडून दाखवते. हे बघा, ह्याच्यामध्ये दिसलं का तुम्हाला आलू? म्हणजे काय हे बट बटाटा हे दिखता कोण आहे सही. ब गेट बंद करिये रिशू. हे का आलू, हे का दिसतोय का आलू? हा का आता दिसेल. हे बघा, हा आता हे काय आलू आणि हे ब्रेड पकोडा आणि हे आलू. म्हणजे बनवायचं म्हणजे तुम्हाला सांगते मी की हे आहे. हे बघा असा ब्रेड पकोडा. तर या सगळ्यांनी हा का ब्रेड पकोडा खायला.
हे ब्रेड पकोडा असा घ्यायचा, असा ह्यात टेकवायचा आणि असा खायचा. खाणारा ह्या का इथं बसलाय
हाय, या पकोडे खायला.
रोहन. सकाळी बघितलं ना कसं झोप चालली होती, आता ह्या का खातोय बघा त्यो. झालं खाल्लेले,
मस्त आहे.
छान झालाय. ये रे रेशू, दरवाजा खोल.
एकच
हा खोल दे. तर हे बघा या अशा प्रकारे मस्त बनवलाय. हम्म आणि हे बघा हे आता बसतील दोघं भाऊ. रेशू तू पण सांग बाबा, ह्या का रेशी
हाय.
या ब्रेड पकोडे खायला.
दिखा ब्रेड पकोडा. चटणी तो लगा दिखता कोण है वेरा ना के रस्सा हो रहा है. हा ह्याला म्हणतात ब्रेड पकोडा. म्हणजे घरच्या घरी हा, कसं छान झाले. घरच्या घरी बनवते बरं का. माझं बनवायचं म्हणजे कसं आहे, घरच्या घरी मी बनवत असते. हां, तर हे कसं वाटलं तुम्हाला सांगा व्हिडिओ, आणि ब्रेड पकोडा कसा वाटला ते पण सांगा, कारण आता जास्त वेळ काय मी करू शकत नाही. बघा असे खायचे असतात बघा. <laughs> जास्त वेळ काय मी व्हिडिओ बनवू शकत नाही. आता मस्त वाटतंय बनवायचं बरं का व्हिडिओ, पण काय आहे ना, मला बनवायचं आहे स्वयंपाक, आणि स्वयंपाक चालू आहे माझा. हे बघा इथं बनवायचा आता स्वयंपाक म्हणजे ह्याचा तर नंतर जेवताना येतील, आता हे काय दाखवणार नाही, कारण आहे ना आपण रोट्यासुद्धा बनवलेल्या आहेत बघा. हे बघा टोपलं भर रोट्या बनवल्यात, घी वगैरे लावून. हो का मस्त दिसतात का तुम्हाला? हे का घी पण ला आणलं बरं का, घी सुद्धा आणलेलं आहे. टोपलं भर रोट्या बनवल्यात. आणि आता हे बनवणार आहे थोडीशी हे राहिलेला बटाटा आहे, तर ह्या बटाट्याचीच भाजी बनवायला लागलेली आहे मी. तर चला जेवताना अजून थोडं छोटासा करेल. पहिला तुम्ही ब्रेड पकोड्याचा बघा. घ्या सगळ्यांनी काळजी.